रात्रीचे अडीच वाजलेले होते. एक तरुण तरुणी पार्टीवरून विकेंडला घरी चाललेले होते आणि बाईकवरून जात असताना या दोघांनाही पोर्श सारख्या एका लक्झरियस कारने भरधाव वेगात येऊन धडक दिली. या दोघांमध्ये या अपघातामध्ये दोघेही चिरडले गेले, दोघांचा जागीच मृत्यू झाला. आणि ज्या व्यक्तीमुळे हे सगळं घडलं, ज्या व्यक्तीचं यामध्ये आरोपी म्हणून पोलिसांनी नाव लावलेलं आहे, संबंधित व्यक्तीला चौदा तासामध्ये जामीन मंजूर झाला. ही गोष्ट पुण्याची आहे, एका महत्त्वाच्या अपघाताची आहे आणि एका हाय प्रोफाईल स्टोरीची आहे. नक्की काय घडलंय पुढच्या काही मिनिटात समजून घ्यायचं आहे. नमस्कार, मी ओंकार वाबळे, Mumbai Tak तुमच्या सगळ्यांचं स्वागत. मी सुरुवातीला रात्रीच्या अडीच वाजल्याचा उल्लेख केला होता. कल्याणी नगरचा भाग, तिथून कोरेगाव पार्ककडे जाण्यासाठीचा जो रस्ता आहे, या रस्त्यावरती एका पल्सर बाईकवरती तरुण तरुणी अश्विनी कोस्टा आणि अनिस आहुदिया हे दोघं जण या बाईकवरून चाललेले होते. रस्त्यावरून पुढच्या याला युटर्न मारत असताना मागून एक भरधाव पोर्श कार येते, ज्या कारमध्ये तीन तरुण बसलेले असतात. पोलिसांनी असं म्हटलेलं आहे की ज्या आरोपीला त्यांनी ताब्यात घेतला आहे, ज्याला जामीन मंजूर झाला, पुण्यातल्या एका प्रतिष्ठित अग्रवाल नावाच्या बिल्डरचा संबंधित मुलगा आहे. सतरा वर्षांचा असल्यामुळे त्याचं नाव आपल्याला संपूर्ण या व्हिडिओमध्ये घेता येत नाही, कायद्याला त्याला अनुमती नाहीये. पण इंटरेस्टिंगली गाडी चालवत होता, तीन जण या गाडीमध्ये होते. प्रत्यक्षदर्शी अमन शेख त्या ठिकाणी रिक्षा घेऊन उभा होता, ज्यांनी सांगितलं की जवळपास दोनशे ते दोनशे चाळीसच्या स्पीडने ही गाडी आली आणि या भरधाव पोर्श लक्झरियस कारने ह्या दोन्ही या जे तरुण तरुणी तिथे चाललेले होते बाईकवरती त्यांना उडवलं. तरुणी जवळपास दहा ते पंधरा पंधरा फूट वरतून उडून पडल्याचं प्रत्यक्षदर्शीने सांगितलं आणि जो तरुण गाडी चालवत होता त्याच्या बरगड्या मोडल्याने तो जागेवर तिथे पडून राहिला. त्याला त्या ठिकाणी उपस्थित असलेले लोक भरधाव वेगात तिथे सगळे तिथे पोहोचले, त्यांनी या दोघांना नेण्याचा प्रयत्न केला, पण दोघांचाही जागीच मृत्यू झाला. मृत्यू झाल्यानंतर नक्की कार कोणाची होती, त्या कारला नंबर प्लेट का नव्हती, ह्या सगळ्यावरचे प्रश्न उपस्थित झाले. पण गाडीतून पळून जात असल्याचा प्रयत्न करत असतानाच तिथल्या तरुणांनी संबंधित मुलाला पकडलं आणि त्याला चोप देण्याचा तिथे प्रयत्न केला. रादर त्याला मारहाणही त्या ठिकाणी झाली. थोड्या वेळात पोलिसांना बोलवण्यात आलं आणि संबंधित व्यक्तीला पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं. ताब्यात दिल्यानंतर सगळ्या प्रकरणाचा उलगडा झाला. ते म्हणजे हा मुलगा पुण्यातल्या प्रतिष्ठित ब्रह्मा बिल्डर्सचे जे अग्रवाल आहेत त्यांचा घराण्यातला आहे, त्यांचा तो मुलगा होता. रात्रभरानंतर साधारण अशी प्रोसिजर असते की सकाळी मॅजिस्ट्रेट समोर, सकाळी कोर्टासमोर आरोपीला हजर केलं जातं. या संपूर्ण प्रकरणात तीनशे चारचा महत्त्वाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि याच्या व्यतिरिक्त मोटर व्हेकल ऍक्ट ज्याचं उल्लंघन करण्यात आलेलं आहे त्या मोटर व्हेकल ऍक्टचा पोलिसांनी उल्लेख केलेला आहे. अतिरिक्त आयुक्त मनोज पाटील हे ज्यावेळी माध्यमांशी बोलले त्यावेळी त्यांनी सांगितलं की संबंधित व्यक्तीला आम्ही ताब्यात घेतलेला आहे, त्याची मेडिकल टेस्ट करण्यात आली आहे. पण रात्रभरापासून दुपारपर्यंत मेडिकल टेस्ट सुरू होती. पोलिसांना संशय आहे की हा मुलगा जो मायनर ज्याला मी म्हणतोय, ज्या मुलाचं नाव घेता येत नाही कायद्याच्या याच्यानुसार, तो दारू त्याने दारू प्यायलेली होती, त्याने मद्यप्राशन केलेलं होतं, असं या सगळ्यामध्ये पोलिसांचा संशय होता. पण मेडिकल रिपोर्ट येण्याआधीच आणि ब्लड टेस्टिंगचे जे रिपोर्ट होते हे सगळे रिपोर्ट येण्याआधीच असं दिसलं की कोर्टामध्ये त्याला पोलिसांनी हजर केलं आणि कोर्टामध्ये हजर केल्यानंतर कोर्टाने त्याला जामीन मंजूर केला. दोन व्यक्तींना चिरडल्यानंतर, दोन्ही व्यक्तींचा जागीच मृत्यू झाल्यानंतर आरोपीला पोलीस ताब्यात घेतात. बारा ते चौदा तासामध्ये कोणतीच मोठी हालचाल दिसत नाही, कोर्टासमोर त्याला हजरही केलं जात नाही, त्याच्या मेडिकल टेस्ट सुरू असतात आणि मेडिकल टेस्ट सुरू असतानाच पुणे पोलीस त्याला कोर्टासमोर हजर करतात आणि कोर्ट त्याला जामीन मंजूर करतात. प्रशांत पाटील जे हे संपूर्ण प्रकरणात आरोपीचे वकील आहेत त्यांनी असं सांगितलं आहे या संपूर्ण प्रकरणामध्ये की ज्या ठिकाणी येरवडा पोलीस स्टेशनमध्ये हा गुन्हा दाखल झाला त्या गुन्ह्याचे जे सगळे यामध्ये ज्या सेक्शन्स त्याच्यामध्ये टाकण्यात आलेले होते त्या सेक्शन्सनुसार त्याच्यामध्ये कोणतीही गंभीर गोष्ट न्यायालयाला सापडलेली नाही आणि ती गंभीर गोष्ट न्यायालयाला सापडलेली नसल्यामुळेच त्यामध्ये जामिनाची तरतूद होती आणि त्यामुळेच संबंधित आरोपीला जामीन मंजूर करण्यात आला. इंटरेस्टिंगली या संपूर्ण प्रकरणामध्ये ज्या आरोपीला ताब्यात घेण्यात आलं त्याने प्रथमदर्शनी दारू पिल्याचं कळतंय असं पोलिसांचं म्हणणं आहे, पण त्या संदर्भातला कोणताही अजून रिपोर्ट समोर आलेला नाही, त्यामुळे त्याला जामीन मंजूर झाला. जामीन मंजूर करतानाची कारणं नक्की कोर्टाने काय दिलेत? खरं तर न्याय देणं हे कोर्टाचं या संपूर्ण प्रकरणात काम आहे. खटला दाखल होईल भविष्यामध्ये, जे गेले त्यांच्या वतीने सुद्धा या संपूर्ण प्रकरणात पुढे प्रकरण नेलं जाईल. पण एक महत्वाचं, कोर्टाने नक्की कोणत्या बेसिसवरती चौदा तासात जामीन मंजूर केल्यात याची नक्की कलमं काय घातली, शर्ती काय घातलेल्या आहेत त्या ऐकणं सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. बेदरकारपणे हे संपूर्ण कार चालवून दोघांच्या मृत्यूला कारणीभूत ठरल्यानंतर कोर्टाने तीन महत्वाच्या अटी टाकल्या आहेत. त्यातली पहिली अट अशी आहे की संबंधित आरोपीला पंधरा दिवस ट्रॅफिक कॉन्स्टेबल सोबत वेगवेगळ्या चौकात उभं राहून वाहतुकीचं नियोजन करावं लागणार आहे. दुसरं म्हणजे आरोपीला मानसोपचार तज्ज्ञांकडून उपचार घ्यावे लागणार आहेत. आणि तिसरं म्हणजे या अग्रवाल बिल्डर यांच्या मुलाला भविष्यात अपघात झाल्याचं कुठे जर दिसलं तर त्या ठिकाणी त्याला मदतीसाठी पोहोचावं लागणार आहे. एरवी आपण सगळेच जण कोणत्या ना कोणत्या प्रकरणामध्ये आपण ऐकत असतो की न्यायाची प्रतीक्षा केली जाते, न्याय मिळावा म्हणून वाट पाहिली जाते. पण चौदा तासामध्ये दोन व्यक्तींना चिरडल्यानंतर पुण्यातल्या एका हाय प्रोफाईल केसमध्ये संबंधित आरोपीला जामीन मंजूर झालाय आणि पोलिसांनी त्यानंतर असं म्हटलेलं आहे की कोर्टाला यामध्ये खूप काही गंभीर सापडलेलं नाही आणि त्यामुळे प्रथमदर्शनी कोर्टाने या सगळ्यामध्ये जामीन मंजूर केला आहे. अर्थात भविष्यात हा खटला चालू राहणार आहे, त्यामध्ये काय होतंय पाहणं महत्वाचं आहे. पण कोर्टाने ज्या तीन महत्वाच्या बाबी या सगळ्यामध्ये म्हटल्या, ज्या अटींवरती त्याला जामीन मंजूर करण्यात आला आहे कारण तो मायनर आहे, त्या अटींबद्दल, कोर्टाच्या निर्णयाबद्दल आणि संपूर्णच या प्रकरणामध्ये पोलिसांच्या भूमिकेबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की व्यक्त व्हा. आताच्या घडीला इथेच थांबू. पाहत राहा Mumbai Tak.